तुम्ही आफ्रिकन जायंट स्नेलवर तुम्ही रिसर्च केला, बरोबर? तर तुम्ही त्या किडीवर काय काय प्रयोग केले, त्याच्यामुळे अनुभव काय होते? तुम्ही सांगितलं की तुम्ही रिसर्चच्या तुम्हाला वाटतं सक्सेस झालं आणि परत तुम्ही बॅकला यायचं, ती सगळी जर्नी सांगा एक.
हो. पहिल्यांदा तर स्नेल्स आम्ही कलेक्ट केले. यामध्ये मी होतो, इथे नॅशनल केमिकल लॅबोरेटरीला आकाश भटकर आहे, आमच्या गावाला एक सागर आहे, वडिलांची पण मदत होती. मग आम्ही सगळे हे शेतकरी मिळून आम्ही स्नेल जमा करायचो. स्नेल्स घरी आणायचे, घरी ठेवायचे. ठेवल्यानंतर त्यांना एखादी गोष्ट खाऊ घालायची, मग ते खाते का हे पाहायचं, खाल्ली तर ठीक, नाही खाल्ली तर तेही नोट करायचं. असं करता करता जे काही आता मला आठवेल समजा नॉनव्हेज सोडून बिस्किट, सोयाबीन, गहू, ज्वारी, मूग, चिप्स धरून तर सगळं फूड मटेरियल जे कुक होते घरात, पोळीपर्यंत भातापर्यंत सगळं, हे सगळं आम्ही टेस्ट केलं. या व्यतिरिक्त सगळे अल्डिहाइड, किटोन्स, फिनॉल्स, इस्टर्स हे सगळे ग्रुप्स, अल्कोहोलिक ग्रुप्स सगळे आम्ही त्याच्यावर टेस्ट केले. लिक्विड फॉर्ममधले केले, पावडर फॉर्ममधले केले, फर्मंटेड प्रोडक्ट ट्राय केले. हे सगळं टेस्ट केल्यानंतर आम्ही हा अभ्यास केला की हा कशावर अट्रॅक्ट होतो, कशावर होत नाही. आणि दुसरा एक सायमल्टेनियस स्टडी सुरू होता की हा कशाने किल होतो, हे खाल्ल्यावर हा किल होतो की किल होत नाही. पण number of combination, number of studies, याच्यात काही गोष्टी अशा झाल्या म्हणजे ज्याचा हसायला येते. एकदा असं झालं की एक मी पॅरासिटेमॉल टॅबलेट एक टेस्ट म्हणून खाऊ घातली आणि दुसऱ्या दिवशी स्नेल्सला पाहायला गेलो तर स्नेल्स मला मेल्यासारखा दिसला. मग मी एक सिक्रेट आपल्या हाती लागला या आनंदात 2 दिवस होतो आणि तिसऱ्या दिवशी तो स्नेल तिथून गायब झाला. मग मी त्याला खूप शोधलं. त्याच्या नेक्स्ट डे मी समजलो की हा पळाला, तो मला स्लॅबवर दिसला. तर असे अनुभव बरेच आले की म्हणजे आम्हाला जेव्हा वाटत होतं की अरे यार हे कॉम्बिनेशन दिल्यावर हा मेला, नंतर लक्षात होतं की दुसऱ्या दिवशी तो नाही गेला. आमचा असा बरेच वेळा असा टेम्पररी आनंद आम्हाला झाला, पण तो काही वेळापुरताच होता. असे काही अनुभव याच्यात आले.